नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आज आपण या ठिकाणी बॉम्बे रेस्टॉरंट, सातारा शहरातील मुख्य चौक या ठिकाणी सकाळपासून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या मुख्य रस्त्यावर जे खड्डे पडले होते, या खड्ड्यांमुळे या ठिकाणी जे पाणी साचत होतं आणि यामुळे सातारकर नागरिकांची जी गैरसोय होत होती, याचा गेली 8 दिवस झालं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पाठपुरावा करत आहोत. हे पाणी निघालं पाहिजे, खड्डे भरून निघाले पाहिजेत, त्यासाठी वारंवार आम्ही निवेदनाच्या माध्यमातून इथल्या प्रशासनाच्या समोर आमच्या भावना मांडत आहोत. परंतु या सगळ्या प्रक्रियेच्या अनुषंगानं या ठिकाणी कोणतीही हालचाल होताना आम्हाला दिसली नाही. यामुळं काल आम्ही जिल्हा प्रशासनाला इशारा दिला होता की जर येत्या 2 दिवसामध्ये या ठिकाणी जर या खड्ड्यांचं जे काय पाणी साचतंय ते जर काढलं नाही आणि जे खड्डे पडलेले आहेत हे मुरमाने भरून घेऊन या ठिकाणी डांबरीकरण झालं नाही, तर मात्र आम्हाला 31 जुलै रोजी या ठिकाणी खड्ड्यांच्या ठिकाणी आम्हाला स्पर्धा घ्यावी लागेल की जी स्पर्धा या खड्ड्यांची सजावट करेल, त्या ठिकाणी त्या खड्ड्यांच्या अवतीभोवतीला रांगोळी काढेल, फुले वाहील आणि यामुळे तरी जिल्हा प्रशासनाला जाग येईल. अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही जिल्हा प्रशासनाला व्यक्त केलं होतं, दिलं होतं. या निवेदनाची दखल घेऊन या सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांनी दुपारीच आमच्यासोबत ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस ही समस्या ही नागरिकांची अगदी मनाला भेडसावणारी समस्या आहे, ही तात्काळ आम्ही निवारण करू असं आम्हाला आश्वासन दिलं आणि तात्काळ या ठिकाणी संबंधित विभागांना सांगून या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणची संपूर्ण पाण्याचा निचरा केलेला आहे. आता सायंकाळचे 8 वाजलेले आहेत, यामुळं काही कर्मचारी आता उपलब्ध नसल्यामुळं या ठिकाणचं संपूर्ण पाणी काढून झालेलं आहे. उद्या सकाळी या ठिकाणी JCB येईल, JCBनं संपूर्ण हो जो काही खड्ड्याचा जो काही आज आपण फुगवटा बघतो तो एक मुरमाच्याद्वारे या ठिकाणी लेअर देऊन रस्त्याच्या लेवलला या ठिकाणी हा रस्ता करून घेतला जाईल. हे सर्व श्रेय आम्ही सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांना देत आहे. त्याचबरोबर सातारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय अभिजित बापट साहेब, त्याचबरोबर अतिक्रमण विभागाचे माननीय निकम साहेब यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि ही जी आहे नागरिकांची जी समस्या आहे ती समस्या सोडवण्यामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करतो. आमच्या या सर्व लढ्यामध्ये आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य संदीपजी कांबळे, सन्मान्य बबनराव करडे, जिल्ह्याचे संघटक सतीशजी कांबळे, जिल्ह्याचे दुसरे संघटक रवींद्र वायदंडे, जिल्ह्याचे सचिव दीपकजी चव्हाण, सातारा तालुक्याचे अध्यक्ष दत्ताभाऊ सावंत, त्याचबरोबर आमचे युवक आघाडीचे नेते प्रशांतजी कीर्ती कुडाव यांनी सकाळपासून या प्रश्नाच्या संदर्भानं पाठपुरावा केला आणि या ठिकाणी एक बॉम्बे रेस्टॉरंट ठिकाणी जी काय गेले एक महिन्यापासून जे काय पाणी साचत होतं ते काढून टाकण्यासाठी या सर्वांनी संघर्ष केला आणि त्याला यश आलं असं आपण या ठिकाणी मानू शकतो. आम्ही उद्या जे काही आंदोलन निश्चित केलं होतं ते आंदोलन आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत आणि जिल्हा प्रशासन आणि नगर परिषद प्रशासन या दोघांचं सुद्धा आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि सातारा शहरामधील ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी हीच भूमिका घ्यावी आणि ते खड्ड्याचं जे साम्राज्य झालेलं ज्या ठिकाणी पाणी साचते ते पाणी काढून रस्ता करून द्यावा अशी विनंती आणि आव्हान जिल्हा प्रशासन आणि सातारा नगर परिषद प्रशासन यांना आम्ही करीत आहे. जय भीम.